श्री स्वामी समर्थ. कसं आहे ना मित्रांनो, हे जग असं आहे की मी मारल्यासारखं करतो, तू हसल्यासारखं कर, अशी व्यथा असते प्रत्येकाची. आणि कधी समजा जर तुम्हाला कोणी चांगला सल्ला दिला तर त्यात एखाद्याला अपमानित झाल्यासारखं वाटण्यासारखं काहीच नाही आहे. जर एखादी व्यक्ती चुकीचे वागत असेल किंवा चुकत असेल आणि तर त्या व्यक्तीला आपण काहीतरी चांगलं वागण्याचा सल्ला दिला असेल, काहीतरी समजूतदाराच्या गोष्टी सांगितलं असेल, तर त्या व्यक्तीला त्याचा अपमान केल्यासारखं किंवा त्याला अपमानित झाल्यासारखं असं वाटायचं काही कारणच नाही आहे. तर ते त्याला त्यावेळी वा असं वाटत असतं की त्याच्या आतली जी क्रोधाची आग असते ना, ते त्याला ते आपण जे चांगल्या गोष्टी सांगितलेल्या असतात, समजूतदाराच्या गोष्टी ज्या आपण त्याला सांगत असतो, ते त्याला पचायला देत नसतात, म्हणून त्याला तो अपमानित झाल्यासारखं वाटत असतं. आणि दुसऱ्याचं चांगलं उदाहरण देऊन आपण त्याला जर सांगण्याचा प्रयत्न करत असलो तर म्हणजे असं आपण एखाद्याला सांगत असतो की तू असा वागतोस हे चुकीचं आहे, योग्य नाही आहे, बरोबर नाही आहे, तुझ्यामध्ये तू सुधारणा करायला हवं. आणि इतर लोकं बघ किंवा एखादी दुसरी व्यक्ती चांगल्या स्वभावाची लोकं असतील आपल्या आजूबाजूला, कोण लहान मोठं कुणी असो, आपण त्याचं चांगल्या व्यक्तीचं उदाहरण देऊन आपण त्यांना समजावून सांगायचा प्रयत्न करत असो तर त्याला तिथे कमीपणाची भावना त्याच्यामध्ये निर्माण होत असते. आणि आपण दुसऱ्यासोबत त्याची तुलना करतो आणि त्याला कमी लेखतो असं त्यांना वाटायला लागतं. पण आपण का सांगतोय याचं ते त्याच्या मागचा उद्देश त्यांनी जाणून घेत नाही आणि ते चुकीचा अर्थ लावतात. त्यामुळं आपण काय सांगतो याकडे ते दुर्लक्ष करतात आणि ते लक्ष देणे, आपण जे योग्य क आपण जे करतोय तेच योग्य असं त्या लोकांना वाटत असतं. आणि असंच तर होतं ना. आता मीही माझ्या आयुष्यामध्ये कितीतरी लोक म्हणजे कितीतरी लोकांना असं समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते किंवा काय, माझ्या घरातली म्हणा, माझी जवळची नात्यातली माणसं, तर त्यांना देखील मी असं काही समजूतदाराच्या गोष्टी वगैरे सांगायला गेली तर काही समजूतदाराच्या गोष्टी सांगायला गेले, काही बरोबर गोष्टी सांगायला गेले किंवा त्यांचं कुठं काय चुकते किंवा काय, तर आपण असं एकमेकाला समजून सांगत असतो ना. आणि असं प्रत्येक घरामध्ये लहान मोठं माणूस कोण बी, पण ज्याला ख खरं तर कसं आहे, ज्याला सगळ्या चांगल्या गोष्टींचा अनुभव असेल मग तिथे आपण कोण मोठं आहे किंवा कोण लहान आहे किंवा वयाने कोण मोठं आहे कोण लहान आहे हे आपण नाही बघत ना. अनुभवाने कोण मोठं आहे किंवा ज्याच्याकडे चांगले विचार असतील तर ते आपण बघत असतो आणि त्याचं कौतुक करत असतो. किंवा एखादा वयाने लहान मुलगा असेल, मुलगी असेल, पण त्याचे विचार संस्कार चांगले असतील आणि त्या समजूतदाराच्या गोष्टी करत असतील, बोलत असतील, तर आपण त्याचं तिथं कौतुकच करणार नाही ना की आपण त्याला नावं ठेवणार आहे की हा हा वयाने किती लहान आहे आणि तो मोठ्या गोष्टी करतो आहे, असं आपण नाही म्हणणार. आपण त्याचं कौतुकच करणार तिथं की हा वयाने किती छोटा आहे पण ह्याचे विचार किती मोठे आहेत, किती समजूतदाराच्या गोष्टी आहेत, किती छान चांगले संस्कार आहेत त्याच्यावर, असं आपण म्हणतो. पण तेच एखादा अनुभवी मोठा जबाबदार व्यक्ती असं जर चुकीचा वागत असेल किंवा त्याला चांगल्या गोष्टी, चांगल्या वाईट गोष्टी समजून सांगितलेलं तरी कळत नसेल आणि तो चांगल्या गोष्टी, जबाबदारीच्या गोष्टी बोलतच नसेल आणि पुन्हा चुकीच्या मार्गावर गेला असेल, चुकीचा वागत असेल, त्याला कितीही समजून सांगितलं तरी तो ते स्वतःच्याच मनाचं करणार आणि स्वतःच्याच बुद्धीला जे पटेल तेच वागणार तो. पण ते इतरांना त्याची काळजी वाटत असते की हा सुधारावा, याचा हा चांगल्या मार्गाला जावा असं वाटत असते. मग एवढी तरी अपेक्षा आता लोकांनी करायलाच पाहिजे ना, की त्यांना किती देखील अपेक्षा त्यांनी सोडून द्यावी, कारण किती केलं तरी तो आपलाच व्यक्ती असतो, त्यामुळं त्याची काळजी आपल्यालाच वाटते ना की जगाला वाटत असते. त्यामुळं त्या व्यक्तीला ते समजत नाही की आपल्याला समजून सांगणाऱ्या गोष्टी आहेत, समजून सांगणाऱ्या लोकं आहेत आपल्याजवळ आणि आपल्याला समजून घेतात, चांगले वाईट काय आहे ते सांगतात. सांगणाऱ्याचं आपण ऐकावं आणि आपल्यामध्ये आपण कुठे काय चुकतोय, काय बरोबर आहे ह्यामध्ये आपल्याला सुधारणा करावी, आपली चूक सुधारावी असं त्यांना मुळीचच वाटत नसतं. मुळीच त्यांना वाटत नसतं. उलट त्यांना वाटतं की ह्यांनी मला, उलट त्यांनी त्याचा गैरसमजूत करून घेतात आणि वेगळा अर्थ काढतात समजून घेणाऱ्याचं. आपण हातबल होतो आणि सांगून सांगून आपण जास्त किती वेळा सांगणार. मग जे आपण त्याला योग्य सल्ला देत असतो, ज्या आपण योग्य गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण ते त्याच्या चांगल्यासाठीच सांगत असतो, पण ते त्याला कळत नसतं. पण आपण सांगितलेल्या गोष्टीवर ज्यानं त्यानं लक्षात घेतल्या गोष्टी आणि त्याच्यावरती काम केलं, स्वतःवरती सुधारणा करून घेतली, स्वतःमध्ये जर त्यानं सुधारणा केली तर त्याच्यातल्या ज्या काही त्रुटी असतील, चुका होतील, ते त्या दूर व्हायला मदतच होणार आहे आणि त्याच्यामध्ये चांगलाच बदल घडणार आहे, जे त्याच्यासाठी चांगलंच ठरणार आहे. मग पुढे काय करायचं किंवा काय नाही हे त्याचं त्यालाच ठरवायला हवं. कारण कसं आहे, आता आपल्याला काही गोष्टी करायच्या असतील तर त्या आपण ठरवल्यानंतर, केल्यानंतरच होत असतात. कुठल्याही गोष्टी जर आपल्याला भाग्याने जर आपल्या आयुष्यामध्ये काही मिळणार असेल, चांगलं काही घडणार असेल, तर शेवटी आपले ते कर्म असतात, तर ते आपल्या कर्माचं फळ आपल्या भाग्यामध्ये मिळणारच असतं. त्यासाठी आपले कर्म आधी चांगले असायला पाहिजेत, नाही का? मग आपले कर्म जसे असतील त्यानुसार आपल्याला फळ मिळणारच आहे. आता समजा एखादा मुलगा तर तो अभ्यासच करत नसेल, त्याला परीक्षेचं फळ चांगलं मिळणारच नाही आहे, मग तो पुढे प्रगती करू शकणार नाही. केलं तरच आहे, आधी केल्याने होत आहे रे, आधी केलंचही पाहिजे. तर हीच जी गोष्ट ज्यावेळी प्रत्येकाला कळेल ना, त्यावेळी मग सगळ्या गोष्टी आपोआप सोप्या होत जातात. आणि स्वामींची तर हीच शिकवण आहे की तुम्ही प्रयत्न करा, तुमच्या प्रयत्नांना अपेक्षेप्रमाणे यश देणं माझी जबाबदारी आहे, असं स्वामींनी निक्षून सांगितलेलं आहे. आणि नेहमीच ते आपल्याला आपल्या गोष्टी योजून ठेवलेल्या असतात आणि योग्य वेळ आली की ते आपल्याला मिळतच असतं. आणि कसं आहे ना, प्रत्येकाचं आयुष्य काही सारखं नसतं, आपल्या हाताची पाची बोटं जशी सारखी नसतात तशाच पद्धतीचं हे आपलं माणसाचं आयुष्य असतं. प्रत्येकाचा कुठे ना कुठे फायदा होत असतो किंवा तोटाही होत असतो.
त्यामुळं कोणाचे विचार कधी उपयोगी येतील किंवा कोणाचा सल्ला कुठे उपयोगी येईल वेळेनुसार परिस्थितीनुसार आपल्याला कळत असतं. आणि म्हणूनच आपली साथ संगत, आपली जी सोबत असते ती नेहमीच चांगली असावी. आणि एखाद्याला जर चुकीच्याच मार्गावरती जायचं असेल, स्वतःच्या हाताने स्वतःचं नुकसानच करून घ्यायचं असेल तर तो आपल्या आजूबाजूला चांगल्या माणसांना ठेवणारच नाही आहे. तर ही गोष्ट आपण नेहमी लक्षात घ्यायची आणि या विचारावरती आपण चिंता करत राहायचं नाही, कारण त्याच्याने आपलंच नुकसान होणार असतं. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि कसं आहे, ज्याला नुकसानच करून घ्यायचं असेल तर तो त्याच्यासोबत जे माणसं असतील ती देखील नुकसान करणारी आणि त्याचंही नुकसान करणारी, स्वतःचं नुकसान करून घेणारी लोकच तो शोधणार आणि तिकडे जाणार. आणि ज्याला चांगलं काहीतरी घडवायचं असतं, चांगलं राहायचं असतं, तो आपल्या आजूबाजूला चांगले मित्रच शोधणार. चांगले सल्ले देणारे या आयुष्यामध्ये तरी खूप कमी लोकं आहेत, मित्र बघितलेले आहेत. आपल्या आजूबाजूला जे लोकं असतात ते जळफळाट करणारे, आपल्या प्रगतीवर जळणारे कितीतरी असतात, पण आपली प्रगती पाहून खुश होणारे असे जगात हाताच्या बोटावर मोजणारे इतपतच लोकं असतात. तुम्ही असं समजून चला, ते आपले वडीलधारे आहेत, आपले गुरु आहेत आणि ते निश्चितच सगळं बघून घेतील आणि निश्चितच या सगळ्यावरती मार्ग दाखवतील, मार्ग काढतील. आणि जो सद्बुद्धीने वागत नाही आहे किंवा जो ज्याला काही चूक बरोबर कळत नाही आहे, तर अशा व्यक्तींना देखील ते चुकीच्या मार्गावरून योग्य मार्गावर आणतील आणि नेहमीच आपल्या पाठीशी राहतील. तर नेहमीच सांगायची गोष्ट अशी की अशा कितीतरी अडचणी माझ्या आयुष्यामध्ये होत्या आणि कितीतरी गोष्टींमधून मी अडचणीमधून बाहेर पडलेलं आहे. नेहमी स्वामींनी मला साथ दिलेली आहे आणि अशीच स्वामींची भक्ती आपण मनापासून केली, स्वामींना आपण आपलं गुरु मानून, आपले वडीलधारे मानून सगळ्या गोष्टी आपण मनापासून केल्या तर निश्चितच आपल्याला याचं चांगलं फळ मिळत जातं आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणी कमी होतात आणि एक मनाला सुखसमाधान, शांती नक्कीच मिळते. श्री स्वामी समर्थ.